की त्यांनी जर मुंबईत पाऊल ठेवलं तर त्यांना बुडवून
चुकले ना ते, आम्ही पण बोलतो ते चुकले आहेत. आशिष शेलार साहेबांनी हाऊसमध्ये बोललेले आहेत, कोणी दुबेंचं समर्थन करत नाहीये. पण ती जी मीरा रोडमध्ये घेणारी जी सभा आहे ती थोडी नयानगरमध्ये घ्यायला पाहिजे होती मीरा रोडच्या. तिथे चुकून पण कोण मराठी बोलत नाही. ते तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान पण मानत नाहीत नयानगरमध्ये. कोरोनाच्या काळामध्ये जेव्हा आपण सगळेजण मास्क लावायचो, सगळेजण आपण व्हॅक्सिन घ्यायचो, तेव्हा नवानगरमध्ये शरिया कायदा लागू होता तिकडे. तेव्हा कोणी मास्क लावला नाही. कोरोना हम कोरोना मानते ही नाहीये. तिथे शरिया कानून लागू आहे. मग पहिल्या नयानगरच्या त्या सगळ्या जे काय गोल टोपी दाढीवाला, माझ्याकडे व्हिडिओ आलेत, डायरेक्ट धमकी देत आहे, नहीं बोलेगा मराठी, जो करने का करो, हम भी हात उठाएगा. मग या गरीब या हिंदू समाजाच्या लोकांना मारण्यापेक्षा हे जे आम्हाला खुलेआम धमक्या देत आहेत, ते माझा फोन कोणाकडे रे व्हाईट कलरचा? खुलेआम जे धमक्या देत आहेत त्यांना द्या ना जरा, त्यांना मराठी शिकवा. दाखवतो तुम्हाला एक व्हिडिओ, थांबा. किती प्रेम आहे बघा मराठीवर.
इसके बाप की ताकत नहीं है कि मराठी बोल के दिखा देंगे. हाँ, नहीं बोल के दिखा सकता है किसी टोपी वाले से.
अभी ये थप्पड़ भिंडी विहार पे आके मार के बताए तो उनको पता चलेगा कि थप्पड़ किसको बोलते हैं. अपने इलाके में तो कुत्ता भी शेर बनता है.
हिंदी भाषा है हमारी, हिंदी ही बोलेंगे और दूसरी को भाषा नहीं. हम मुसलमान होने के बाद भी हिंदी बात करते हैं. वो मुस्लिम भाषा, हमारी अरबी भाषा, हम अरबी तो नहीं बोलते. हिंदुस्तान में रहने के बाद में आज हिंदी बोलते हैं ना. तो किसी की ताकत नहीं है कि आन के यहाँ पे हमें हमसे आन के मराठी बोलवाए, समझे नहीं?
बरोबर आहे. अपने इलाके में तो कुत्ता भी शेर होता है. कुत्ता, हिंदू कुत्ते. मग ह्यांच्या थोबड्यातून कधी मराठी निघणार? ते ह्यांना सूट दिलेली आहे आम्हाला धमक्या देण्याची. ह्यांना इस्लाम राष्ट्र बनवायचं आमच्या देशाला, हिंदू समाजाला संपवायचंय. ह्यांना कोण बोलत नाही. नयानगरमध्ये कोण हिंदी व मराठी बोलायला लावत नाही. ह्यांच्या थोबाडातून कधी मराठी ऐकणार नाही.